भंडारा तालुक्यातून पवनीकडे जाणाऱ्या महामार्गावरील गिरोला जुना टोलनाका परिसरात दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान दुचाकीचा अपघात होऊन 65 वर्षीय महिला जखमी झाली. मात्र रुग्णवाहिकेच्या सतर्कतेमुळे तिचे प्राण वाचले. सिल्ली आंबाडी येथील रहिवासी सुशीला तुकाराम बावनकुळे या आपल्या मुलासोबत दुचाकी क्रमांक MH 36 Q 5452ने आंबाडीवरून भंडाराकडे जात असताना गिरोला परिसरात चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्या गाडीवरून खाली कोसळल्या. या अपघातात त्यांच्या डोक्याला आणि पायाला दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशन येथे उभी असलेली आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून चालविण्यात येणारी विनामूल्य रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतरे यांच्या मदतीने जखमी सुशीला बावनकुळे यांना विलंब न लावता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे, जेथे वेळेवर उपचार मिळाल्याने त्यांची प्रकृती आता स्थिर आहे.